बाळकिसन विठ्ठल ठोंबरे यांना सावित्रीबाई फुले राज्य गुणगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समितीकडून भव्य नागरी सत्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमलाण, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील कार्यरत शिक्षक बाळकिसन ठोंबरे यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी, सर्वांगीण विकासासाठी सतत कार्यतत्पर असणारे, आपले सर्वस्व विद्यार्थ्यांसाठी झोकून देणारे, शाळेच्या विकासासाठी झटणारे श्री बाळकिसन विठ्ठल ठोंबरे सर यांना नुकताच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार, शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. मागील सोळा वर्षात त्यांनी विद्यार्थी गुणवत्तेसाठी अनेक उपक्रम शाळेत राबविले. अनेक स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना यश मिळाले. कला, क्रीडा, संगीत याद्वारे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण दिले. विशेष म्हणजे मागील दोन वर्षात ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने तीनशे पासष्ट दिवस शाळा केली व करत आहेत. महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षेत गुणवत्ता यादीत विद्यार्थ्यांना बक्षीस मिळाले. मागील पाच वर्षात पटसंख्येत दुप्पट वाढ झाली. असे अनेक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपक्रम ठोंबरे सरांनी राबविले. त्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार व शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते देण्यात आला. आपल्या गावातील शिक्षकांनी केलेल्या कार्याची राज्यस्तरावर दखल घेत सन्मान झाल्याने सर्व पालक, ग्रामस्थांना आनंद झाला. आमलाण गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, पालक यांनी सरांचा भव्य सत्कार करण्याचे ठरवले आणि नुकताच सरांची गावातून मिरवणूक काढून फुलांचा वर्षाव करून स्वागत केला. सत्काराचे आयोजन नियोजन आमलाण गावच्या ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच अंजना वसावे, शिक्षणप्रेमी विलास वसावे, उपसरपंच सुषमा कुकडी, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विजय गावित, अल्पेश गावित, अमृत गावित, विजय दिलीप वसावे, रंजिता गावित, योगिता वसावे, वैशाली वसावे, लाजरस वसावे, अंकुश वसावे, शमुवेल वसावे सर्व ग्रामवासियांकडून करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षिका अलका पाडवी, लीना पाडवी, प्रिया वळवी, सुजिता गावित, रमेश गावित, यशोदा गावित, दामू वसावे, लता वसावे, सुवर्णा गावित, तानाजी वसावे, प्रीती वसावे, भिकन वसावे, जालू वसावे, रुलजी वसावे, रेंजपाल वसावे, जलू वसावे, अरविंद वसावे, आशुतोष कोकणी, जगन वसावे, अर्जुन वसावे, सामली वसावे, हिराबाई वसावे, ज्योती वळवी, मैरम वसावे, दीपक वसावे, योहान कोकणी, सुदाम वसावे, गोविंद वसावे, योसेफ गावित, मिलिंद गावित, सुनंदा वसावे, मीना कोकणी, रुची रुविता वसावे, रुपाली वसावे, इंदू वसावे, सोनिया वसावे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केंद्रप्रमुख भगवान सोनवणे यांनी, सूत्रसंचालन सच्चिदानंद देशमुख यांनी, तर आभार बाळकिसन ठोंबरे यांनी मानले. बाळकिसन ठोंबरे सरांनी सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार करून यापुढे असेच उत्कृष्ट कार्य करणार असल्याचे सांगितले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक.